फॅमिली, कशा आहात तुम्ही? तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे गणेश चतुर्थी आणि आता आम्ही सगळे चाललो आमच्या गणपतीच्या मंदिरात. हे बघा मम्मी आणि श्रेषा. तर आता आपण मंदिरात गेल्यावरती भेटू. हे बघा मामा भेटलाय, हे बघ ना. आणि आता आम्ही लाईनीत आहे, अजून तिकडं जायचं आहे. हे बघा मामा साहेब भेटले. हे बघा.
स्वयंभू गणपती बसलाय माझा, स्वयंभू गणपती बसलाय माझा धाकटा खांद्यात. स्वयंभू गणपती बसलाय माझा धाकटा खांद्यात. मागी महिन्याचा उत्सव हा होतो या जोरात. मागी महिन्याचा उत्सव हा होतो या जोरात.
माघी महिन्याचा उत्सव हा होतो या जोरात. माघी महिन्याचा उत्सव हा होतो या जोरात.
दोन गावाचं एक मंदिर, गणपती माझा बसलाय मानान.
गणपती माझा बसलाय मानान, गणपती माझा बसलाय मानान.
एकवीरा भवानी जोगेश्वरी माता बाजूला बसल्यान थाटान.
बाजूला बसल्यान थाटान, बाजूला बसल्यान थाटान.
वेताळेश्वर.
आता आम्ही आलो बापदेवाच्या इथे. तर हे बघा आता आम्ही आलो. आणि हे बघा आहे तरी घर नाही बघ.
काय परी धावचे ना. नमस्कार, गणपती बाप्पा मोरया.
जो कालचा हरतालिकेचा उपवास होता तो आता मी सोडतोय. बघा, हे बघा, वरण भात, बिड्ड्याची भाजी, मोदक आणि आलूवडी आहे. आता मस्तपैकी जेवतो. मी चाललो गणपती बघायला, तुम्हाला दाखवतो आता कुठं कुठं जातो आम्ही. आणि दुपारी मस्तपैकी मी झोपलेलो, आता उठलो आरामात मस्त. आता आम्ही आलो कांबोट्याच्या आत्याच्या इथं बघा. आणि तिथं मामा आहेत बघा. काहीच आता आम्ही चाललो प्रेरणा त्यांच्या इथे नितलसला. रस्ता बघा, अख्खा डोंगर आहे आणि तरी रस्ता बघा कसला खराब आहे.
नुसती गाडी हलते आकडी तिकडी.
गाईस, तर आता पोचलो आम्ही प्रेरणा त्यांच्या इथे बघा.
चक्रीवादळ सारखा फिरवला इकडून तिकडून.
गावात संपत नाही गाईस. फायनली पोचलो, असं बरं वाटतंय ना पोचलो म्हणून.
गाव संपून अजून अजून गाव पण गेला.
गाईस, घराला फायनली.
मग असंही जायला पाहिजे.
गाईस, शेत बघा, शेतांना राहतं प्रेरणा त्या. आणि इथं घर ती बघा. ती बघा, झोपत ना उठले लगेच.
त्याचीच कॉपी.
काय आता आम्ही आलो खांदा कॉलनीत आशू मावशींच्या इथं.
ते आले. ई करी ई.
बनवलंय.
हे बघा, गणपती बनवलाय.
हाय गाईस, मी बनवलंय गणपती.
काय बनवलाय? हे बघा, लेशी बनवलाय.
चॅप्टर म्हणजे बोलायलाच नाही कधी.
तर गाईज, आता आम्ही चाललो अक्षय मामांच्या इथं चिरनेरला. अटकल्या डायरेक्ट ट्रॅफिक मधील.
चारी बाजूशी.
चारी बाजू, पाठशी पण, इकडशी पण, इकडशी पण.
कुठूनच नाही जाऊ शकत.
उरण के बेहाल.
इंदणेवर.
आता आम्ही पोहोचलो अक्षय मामांच्या इथं आणि इथं स्ट्रगल बघा.
जाम स्ट्रगल आहे एकदम बघा.
आणि इथं बघा, शेत कसला भारी वाटतं.
चारी बाजूला.
या साईडला पण इकडचं दिसत नाही फक्त. आणि तिथं घर आहे. आता आम्ही पोहोचलो. भाऊजी आहे आणि आई आहे बघा.
कोण बोलतोय? ब्लॉगर ब्लॉग करते, टीव्हीला दिसशील आता.
आणि आई आहे बघा, आई आणि मामी आहे बघा.
मामीला आवडते.
आई पण आहे. आई भेटलाय.
बघले तो सांग.
हा, तिने कपडा बघा असं ते बघ, वस्तीला वस्तीला आहे, वस्तीला आहे चप्पल. वस्तीला आहे ना.
भाऊस बहिणी संजे.
कातोरी बघा. माशी आहे बघा, माशी.
उद्या येताना ये घाल.
हे बघ.
चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नाही, दुसरी स्टेप, दुसरी स्टेप.
दुसरी स्टेप, दुसरी. असं असं काही कर.
असा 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 असं कर, असा ऐ, असं कर, असा.
जिम कर.
जिम कर, जिम.
स्पायडरमॅन तोंड बघा.
संध्याकाळला.
बाबा, अरे बाबा, हगला हगला तू. चरला बाबा. कसं वाटतं तुला चढून?
मस्त.
हो.
हा, इथे दिखला दिखला. सोड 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 ना. ए दीदी, चिंबोरी पाहिजे. इथे चिंबोरी दाखवते. चल.
ते बघा, फोटोशूट करत होता, फोटोशूट.
ही बारकी पोर आहे.
मामा भेटलाय <laughs> परत भेटला.
परत इथं.
आता चाललं का आलं?
तर काय, आता मी चाललो सगळी घरी. तर आता फायनली घरी पोचलो, गावात आलो आणि ह्या ब्लॉगमध्ये एवढाच. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, आता आलो. बाय.